नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि हे पाहतो आपण सोयाबीन काढायला आले होत्या, परंतु कंटिन्यू पाऊस सुरू असल्यामुळं सोयाबीन काढता आल्या नाही. त्यातली त्यात माणसं मिळानात. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढली, बहिणींना पंधराशे रुपये मिळायला लागले, त्याच्यामुळं त्या लाडक्या बहिणींना इकडं शेतामध्ये काम करायला आवडत नाही, म्हणून शेतमजूर मिळानात आणि लाडक्या बहिणीबरोबर लाडके दाजी बी येईनात. हा सगळ्यात मोठा घोळ झाला आहे. म्हणून आम्हाला स्वतःच इथं शेतामध्ये काम करावं लागतंय. ते सोयाबीन काढत असताना आवर्जून सांगावं वाटतंय की शेतकरी मित्रांनो, सोयाबीन काढत असताना आपला ज्यावेळेस आपण असं कापतो त्यावेळेस असं पायावर इळा येण्याची शक्यता असते, तरी आपण काळजी घ्या आणि व्यवस्थित सोयाबीन काढा आणि आनंदी राहा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, ही गोष्ट आपण विसरली नाही पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांग. आणि म्हणूनच शेतकऱ्याला माझा सॅल्यूट. जय जवान, जय किसान.